ज्यावेळेला भारताला स्वातंत्र्य मिळते मिळालं समजा आणि आता निवडणुकीचं राजकारण सुरू होणार, चक्क त्यांनी आपला पक्ष बंद केला. काय म्हणून बंद केला? की भारतातल्या लोकांना अजून राजकीय शहाणपण पुरेसं आलेलं नाही जितकं यायला पाहिजे तितकं. त्यामुळं आता आपण काय काम करूयात, लोकांना राजकीय दृष्टिकोनातून प्रशिक्षित करण्याचं काम करणारी एक संघटना म्हणून काम करूयात. कल्पना करा, अशा पद्धतीने त्यांनी आपला पक्ष बरखास्त केल्यानंतर त्यांच्या मागे गेलेल्या त्यांच्या अनुयायांची काय अवस्था झाली असेल. पण हळूहळू यशवंतराव प्रगल्भ मनुष्य होता, त्यांना कळलं की रॉयवादीचं फॉल राहणार आहे, काही त्याचा उपयोग नाही. जसं यशवंतराव चव्हाणांनी त्या काळात पहिल्यांदा ब्राह्मणाच्या चळवळीपासून फारकत घेतली, हे परवडणार नाही आपल्याला, तसं नंतरच्या काळात यशवंतरावांनी रॉयवादापासून फारकत घेतली आणि मग यश तर्कतीर्थांनी यशवंतरावांना फॉलो केलं. म्हणजे मला जेव्हा लोक म्हणतात की तर्कतीर्थ हे यशवंतरावांचे गुरु होते, मी म्हणतो बरोबर आहे, पण यशवंतराव सुद्धा तर्कतीर्थांचे गुरु होते. का? कारण रॉयला सोडा आणि इकडे या हा मंत्र यशवंतरावांनी तर्कतीर्थांना दिलेला आहे. की काँग्रेसमधले लोक हे उजवीकडे जास्त झुकलेत असं वाटल्यामुळं काँग्रेसमधल्या डाव्या लोकांनी बाहेर पडून वेगळा पक्ष काढला, म्हणजेच तो समाजवादी पक्ष झाला. म्हणजे प्रजा समाजवादी, संयुक्त समाजवादी, समाजवादी काही नाव द्यात, काँग्रेस सोशलिस्ट असं जनरली म्हणण्याची पद्धत आहे. आता दुसऱ्या बाजूने की ज्या लोकांना असं वाटलं की काँग्रेस ही जास्त डावीकडे चाललेली आहे, भांडवलशाहीला काही स्कोप तिथं मिळत नाही, त्या लोकांनी बाहेर पडून एक वेगळा पक्ष काढला आणि तो स्वतंत्र पक्ष, तो राजाजी वगैरे लोकांचा पक्ष. भारतात ज्यांना राजकारण करायचं त्यांनी धक्के बसवण्याची आणि पच बसण्याची आणि पचवण्याची तयारी ठेवली पाहिजे कायम. आणि आपले नेतेच आपल्याला कधी धक्का देतील काही सांगता येत नाही. कधी कधी अनुयायी पण देतात, अचानक पक्ष सोडतात, अचानक जातात दुसऱ्या पक्षाकडे. तर मुद्दा काय आहे की पक्षांतर्गत मतभेद आणि त्यामुळं पक्ष फुटणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे, त्याला फार जुनी परंपरा आहे आणि अलीकडच्या काळातल्या गोष्टी आपण बघतो, त्याच्यामुळे आपल्याला जरा आश्चर्य वाटत असेल तर वाटायचं कारण नाही. जसं शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, शिंदे आणि ठाकरे यांच्या, तिकडे राष्ट्रवादीचे देखील दोन राष्ट्रवादी झाले, पवार साहेबांनी अजित पवार यांचे. तर हे चालतं. नमस्कार, मी sadanandmore, maharashtramanthan अंतर्गत सत्ता संवादमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपला विषय जो आहे निवडणुका, राजकारण इत्यादी तिकडे वळतो. आपण असं पाहिलेलं आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर russia किंवा अमेरिका म्हणजे साम्यवाद किंवा भांडवलशाही या दोन्हीही गटांमध्ये न जाता भारताने आपलं एक स्वतंत्र अस्तित्व राखलं, ते म्हणजे अर्थात मिश्र अर्थव्यवस्था हे नवीन मॉडेल तयार केलं, ज्याला काही लोक नेहरूयन मॉडेल असंही असंही म्हणतात आणि काही लोक टीकाकार त्याच्यावरची लायसन्स परमिट परमिट लायसन्स राज असंही म्हणतात वगैरे वगैरे वगैरे. तर त्या तपशिलात न जाता आपण असं म्हणू शकतो की हे जे मॉडेल स्वीकारलं ते अंतर्गत ताणतणावाने भरलेलं होतं.
आणि त्यामध्ये काँग्रेसमधल्या दोन्ही प्रकारच्या लोकांना संतुष्ट ठेवणं हे तसं अवघड होतं. ते एक प्रकारची कसरत होती, कारण एकाला जर संतुष्ट करायचं म्हटलं तर दुसरा बिघडायचा आणि दुसऱ्याला जर संतुष्ट करायचं म्हटलं तर पहिला बिघडायचा. आणि याचा परिणाम काँग्रेसच्या इतिहासावरती सुद्धा झालेला दिसतो आपल्याला. म्हणजे तो कसा झाला की काँग्रेस उजवीकडे चाललंय असं वाटल्यामुळं सुरुवातीच्याच काळामध्ये हे सोशलिस्ट लोक, ज्यांना आपण काँग्रेस सोशलिस्ट म्हणतो, ते बाहेर पडले. म्हणजे हे जयप्रकाश वगैरे मंडळी जी होती त्यांना असं वाटलं की म्हणजे जयप्रकाश एक एकेकाळी तर जहाल कम्युनिस्ट होते, नंतर त्यांनी स्वीकार केला लोकशाहीचा आणि त्यांचा मधला डावेपणा कमी झाला पण गेला नाही. तर काँग्रेस सोशलिस्ट पार्टी ही अशीच होती. म्हणजे खरं तर ती काँग्रेसचीच एक प्रकारची जुळी बहीण म्हणता येईल. म्हणजे ती तसे कालामध्ये फरक आहे त्यांच्या जन्माच्या, पण जुळी बहीण किंवा एका नाण्याच्या दोन बाजू कसं की काँग्रेसमधले लोक हे उजवीकडे जास्त झुकलेत असं वाटल्यामुळं काँग्रेसमधल्या डाव्या लोकांनी बाहेर पडून वेगळा पक्ष काढला, म्हणजेच तो समाजवादी पक्ष झाला. म्हणजे प्रजा समाजवादी, संयुक्त समाजवादी, समाजवादी काही नाव द्यात, काँग्रेस सोशलिस्ट असं जनरली म्हणण्याची पद्धत आहे. आता दुसऱ्या बाजूनी की ज्या लोकांना असं वाटलं की काँग्रेस ही जास्त डावीकडे चाललेली आहे, भांडवलशाहीला काही स्कोप तिथं मिळत नाही, त्या लोकांनी बाहेर पडून एक वेगळा पक्ष काढला आणि तो स्वतंत्र पक्ष, तो राजाजी वगैरे लोकांचा पक्ष. म्हणजे या व्यवस्थेमधले जे ताणेबाणे आहेत ते कसे असतात माहिती आहे की उदाहरणार्थ भांडवलशाहीमध्ये व्यक्तींना म्हणजे जे उपक्रमशील भांडवलदार आहेत, उद्यमशील भांडवलदार आहेत, त्यांना त्यांच्या पद्धतीने उत्पादन करायला पूर्णपणे मुभा असते आणि त्यांच्या त्यांच्यात स्पर्धा होते, लक्षात घ्या. परंतु ती स्पर्धा अशा प्रकारची असते की त्यातनं एक समतोल आपोआप प्रस्थापित होतो. हा मुद्दा आहे. म्हणजे सेल्फ करेक्टिंग ज्याला म्हणतो आपण, काही दुसऱ्या बाहेरच्या कुणी हस्तक्षेप करायची गरज नाही आणि आणि सरकारने तर अजिबात नाही. याच्या उलट समाजवादी अर्थव्यवस्था जी असते ना त्याच्यामध्ये भांडवलशहांच्या या सगळ्या उद्योगाच्या उद्योगांना म्हणूयात किंवा भांडवल गुंतवणूक उत्पादन करणं किती करायचं, कोणत्या वस्तूचं करायचं, याच्यावरती काही प्रमाणामध्ये निश्चितपणे सरकारचं शासनाचं नियंत्रण असतं. हा त्यातला मुद्दा आहे. इतकंच नव्हे तर काही काही उद्योग हे शासन चालवायला घेतं स्वतःहून. काही उद्योग असे असतात की ज्याच्यावरती शासनाचं नियंत्रण राहतं, हे भांडवलशाहीमध्ये नसतं. म्हणून भारताने हे मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली ती अशा प्रकारे, म्हणून मी तिला नियंत्रित भांडवलशाही असं नाव देऊ देऊ इच्छितो. मग आता ही मिश्र अर्थव्यवस्था बघा, आता एक काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेसच्या बाहेरचे जे लोक आहेत ना त्यांच्या त्या लोकांमध्ये एखादा पक्ष किंवा काय थेट उजवा असू शकतो आणि एक थेट डावा म्हणजे कम्युनिस्ट असू शकतो, म्हणजे होते त्या काळामध्ये, आपल्याला कल्पना आहे, मी सांगितलं अगोदर. पण असा उजवा म्हणता येईल थेट असा पक्ष नव्हता.
म्हणजे आता उदाहरणार्थ त्यावेळेला बावन्नच्या दरम्यान एकावन्न साली भारतीय जनसंघाची स्थापना झाली. आता आर्थिक धोरणं पाहिली त्यावेळच्या जनसंघाची तर ती बऱ्यापैकी उजवीकडे होती, उजवीकडे कल्ले कललेली होती, म्हणजे काँग्रेसच्या पेक्षा तर नक्कीच, म्हणजे कम्युनिस्टांची तर नाहीच नाही त्या पद्धतीने. मग आता तुम्ही त्यांना काय म्हणणार भारतीय जनता पक्षाच्या? तर भारतीय जनता पक्षाचा मुख्य उद्देश हा काही उजवी भांडवलशाही आणण्याचा नव्हता, त्यांचा मुख्य उद्देश हा हिंदूंच्या हितसंबंधांचं रक्षण करण्याचा होता. पण आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर मग ते उजवे वाटणार. शुद्ध उजवा आर्थिक विचार घेत घेतलेला पक्ष त्यावेळेला आपल्याकडं नव्हता. तो कधी आला? ज्या वेळेला राजगोपालाचारी वगैरे मंडळी काँग्रेसमधनं बाहेर पडली, प्रोफेसर एन जी रंगा अशा प्रकारचे, गायत्री देवी अशा प्रकारचे जे काही लोक होते ते उजवे, म्हणजे त्यांना काँग्रेसमधला उजवेपणा जो होता मिश्र अर्थव्यवस्थेमधला तो कमी वाटायला लागला. जसा काही डाव्यांना काँग्रेसमधल्या, काँग्रेसचं डावे पण कमी वाटायचं आणि अंतर्गत मग सुरू व्हायचं की काँग्रेसमधला डावा गट काँग्रेसला जास्त डावा करायचा प्रयत्न करणार आणि काँग्रेसमधला उजवा गट काँग्रेसला जास्त उजवा करण्याचा प्रयत्न करणार. एक असं म्हणणार की आपण अमेरिकेच्या त्याच्यात कळपात गेलो पाहिजे आणि दुसरा असं म्हणणार की नाही आपण रशियाच्या बाजूला असलं पाहिजे. हा काँग्रेसमध्ये कायम असलेला संघर्ष असायचा. तर इथे मग ह्या लोकांनी काय केलं, काँग्रेसच्या बाहेर पडले आणि त्यांनी एक वेगळा पक्ष काढला, त्या पक्षाचं नाव स्वतंत्र पक्ष एकोणीसशे एकोणसाठमध्ये. तर हा उजवा पक्ष पूर्णपणे, म्हणजे पूर्णपणे भांडवलशाही मान्य वगैरे वगैरे असणारा, त्याच्यामध्ये ते पिलू मोदी वगैरे लोक होते, ते निवडून पण यायचे त्या लोकसभेत इत्यादी इत्यादी इत्यादी. तर लोक त्यांच्यावरती हे अमेरिकेचे हस्तक आहेत हे फार सोपं असायचं हो. ही मंडळी काय म्हणणार उजवी डाव्या लोकांना, हे रशियाचे हस्तक आहेत. आणि रशियावादी लोक जे आहेत म्हणजे डावे लोक जे आहेत ते उजव्यांना काय म्हणणार, हे अमेरिकेचे हस्तक आहेत. मग आता अमेरिकेचे हस्तक बनण्यामध्ये आणखीन त्याच्या पुढचा एक टप्पा, हे सी I एचे हस्तक आहेत. तर पिलू मोदींना अशा प्रकारच्या शिव्या मिळायच्या, हे सी I एचे हस्तक, सी I एचे हस्तक. ते एकदा पिलू मोदी लोकसभेमध्ये येताना त्यांच्या त्या कप शर्टवरती असा एक बिल्ल लावलं की मी सी I एचा हस्तक आहे. आता असे आपल्याकडे विनोद व्हायचे होत असतात आणि व्हायला पाहिजेत. हे राजकारण हा केवळ वृक्ष किंवा निरस लोकांचा प्रांत आहे असं वाटतं कामा नये. तर असो, तर मुद्दा निवडणुकीचा होता आणि पक्षामध्ये काँग्रेसच्या अंतर्गत काय काय होतं की एकूण डावे एकूण उजवे, बाकीच्यांचं कशाला आणखीन एक सांगतो ना, ते का म्हणून सोडायचं आपण सांगायचं, कारण महाराष्ट्रात तरी त्या सद्गृहस्थांना फार भाव होता त्या काळामध्ये, ते हिरोच होते, महानायक एम एन रॉय, म्हणजे त्यांची ती उंची पुरी अशी धिप्पाड शरीर यष्टी वसा देखणा मनुष्य, फाडफाड इंग्रजी बोलणार, दहा प्रदेश फिरून आलेले, पत्नी पाश्चात्य, एवढा माल मसाला म्हटल्यानंतर हिरो का नाही होणार आणि लोक त्यांची विभूतीपूजा का नाही करणार?
तर त्यांचे जे अनुयायी आहेत त्यांनी लिहून ठेवलं आत्मचरित्र किंवा आठवणी, की ते म्हणले की त्याचं व्यक्तित्वच पुरेसं होतं रा रॉयचं विचारसरणीच्या अगोदरच लोक ते मेस्मराईज होऊन जायचे. आता अशा पद्धतीने जर विचार करायला लागले लोक तर कसं होईल? गांधीजींच्याकडे काय होतं व्यक्तिमत्व किंवा वक्तृत्व? नव्हतं, लक्षात घ्या. पण मग जे अशा पद्धतीने व्यक्तित्ववादी लोक आहेत त्यांना गांधी नाहीच आवडणार निश्चितपणे. कसे आवडतील सांगा ना? दात सुद्धा गांधीजींनी बसवून घेतला नाही आपला पडलेला. <laughs> असे ते रॉय. मग ते रॉयवादी लोक खूप झाले, ते मुळातले कम्युनिस्ट. पुढे त्यांचा आणि कम्युनिस्टांचं पटेल म्हणजे लेनिनच्या मांडीला मांडी लावून बसलेले, एवढे भारी. त्यांनी स्थापन केला तिकडे ताशकंदमध्ये कम्युनिस्ट पक्ष, इकडे डांगे करत होते. तर ते अशा पद्धतीने कम्युनिस्ट पक्षाचे. मग कम्युनिस्टांचं त्यांचं भांडण झालं अंतर्गत, त्यांना हाकलून दिलं किंवा ते बाहेर पडले काही म्हणा. मग त्यांनी आपला एक वेगळा पक्ष स्थापन केला, रॅडिकल ह्युमॅनिस्ट पक्ष म्हणून. मग त्यांनी कम्युनिझम हा ह्युमॅनिस्ट असला पाहिजे. मग त्या तपशिलात मला जायचं कारण नाही. आणि ज्यावेळेला भारताला स्वातंत्र्य मिळते मिळालं समजा, आणि आता निवडणुकाचं राजकारण सुरू होणार, चक्क त्यांनी आपला पक्ष बंद केला. काय म्हणून बंद केला? की भारतातल्या लोकांना अजून राजकीय शहाणपण पुरेसं आलेलं नाही जितकं यायला पाहिजे तितकं. त्यामुळं आता आपण काय काम करूयात, लोकांना राजकीय दृष्टिकोनातून प्रशिक्षित करण्याचं काम करणारी एक संघटना म्हणून काम करूयात. कल्पना करा, अशा पद्धतीने त्यांनी आपला पक्ष बरखास्त केल्यानंतर त्यांच्या मागे गेलेल्या त्यांच्या अनुयायांची काय अवस्था झाली असेल. मग त्यामध्ये आपले तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी होते, त्यामध्ये एक कर्णिक बंधू वसंतराव वगैरे ते होते, आणखीन कोण कोण महाजनी होते. आणि त्यातले बहुतेक लोक मग यशवंतरावांच्याकडे आले, काँग्रेसमध्ये आले. आणि यशवंतराव त्यांना काय योग्य वाटले त्यातल्या त्यात, यशवंतराव काही दिवस रॉयबरोबर होते, त्यावेळेस त्यांचे संबंध. पण हळूहळू यशवंतराव प्रगल्भ मनुष्य होता, त्यांना कळलं की रॉयवादीचं फॉल राहणार आहे, काही त्याचा उपयोग नाही. जसं यशवंतराव चव्हाणांनी त्या काळात पहिल्यांदा ब्राह्मणाच्या चळवळीपासून फारकत घेतली, हे परवडणार नाही आपल्याला, तसं नंतरच्या काळात यशवंतरावांनी रॉयवाद्यापासून फारकत घेतली. आणि मग यश तर्कतीर्थांनी यशवंतरावांना फॉलो केलं. म्हणजे मला जेव्हा लोक म्हणतात की तर्कतीर्थ हे यशवंतरावांचे गुरु होते, मी म्हणतो बरोबर आहे, पण यशवंतराव सुद्धा तर्कतीर्थांचे गुरु होते. का? कारण रॉयला सोडा आणि इकडे या हा मंत्र यशवंतरावांनी तर्कतीर्थांना दिलेला आहे. तर हे मी तुम्हाला त्या काळचं राजकारण सांगतोय.
तर हे काँग्रेसच्या अंतर्गत. आणि मग स्वतंत्र पक्षाचे विचार करत होतो की भांडवली पक्ष काँग्रेस भारतामधला एकही नाही, तो स्थापन व्हायला काहीतरी एकोणीसशे एकोणसाठ लागलं. मग पुढे तोही पक्ष डब्यात गेला, काहीतरी चौऱ्याहत्तरच्या दरम्यान वगैरे, मला नेमकं आठवत नाही. लोकदलामध्ये विलीन केला त्यांनी हा पक्ष, म्हणजे आपल्या चरण सिंगांच्या बहुधा, लोकदल चरण सिंगाचा असणार. आणि त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं धाडस, धाडसच म्हणेन, हे कुणी केलं असेल? sharadjoshi, शेतकऱ्यांचे नेते, shetkari संघटना ज्यांनी काढली, स्वतंत्र भारत पक्ष, त्यातला स्वतंत्र शब्द लक्षात घ्या. त्यांना भांडवलशाही हवी आहे, म्हणजे शेतीसुद्धा एक व्यवसाय आहे, लक्षात घ्या मुद्दा, आणि तो व्यवसायाच्या पद्धतीनेच चालला पाहिजे. तिथं कुठल्याही प्रकारचा सरकारी हस्तक्षेप असू नये. सरकारने खरं तर म्हणजे जोशींच्या तत्वज्ञानामध्ये हे सबसिडी वगैरे बसत नाही, कर्जमाफी वगैरे बसत नाही, असा खुला असला पाहिजे सगळा मुद्दा. आता हे कसं जमायचं सांगा तुम्ही? तुम्ही राजकारण करणार नाही असं जोशी म्हणाले, तरी त्यांनी शेवटी स्वतंत्र भारत पक्ष काढला. त्यामुळं त्यांच्या अनुयायांना धक्का बसला. जसं त्या काळात म्हणजे उलट्या बाजूने बसला बघा, म्हणजे राजकारण करणाऱ्या लोकांनी राजकारण सोडलं, जयप्रकाश नारायण, तेव्हा प्रधानांना धक्का बसला. मागच्या एका एपिसोडमध्ये सांगितले, <laughs> रॉयने सोडलं राजकारण तेव्हा म्हणजे त्यांच्या अनुयायांना धक्का बसला. इथे उलटं झालं, चळवळकारण समाजकारण शेतकऱ्यांचं सोडून sharadjoshi एकदम राजकारणात पडले, त्यांच्या अनुयायांना धक्के बसले. तर भारतात ज्यांना राजकारण करायचं त्यांनी धक्के बसवण्याची आणि पच बसण्याची आणि पचवण्याची तयारी ठेवली पाहिजे कायम. आणि आपले नेतेच आपल्याला कधी धक्का देतील काही सांगता येत नाही. कधी कधी अनुयायी पण देतात, अचानक पक्ष सोडतात, अचानक जातात दुसऱ्या पक्षामध्ये, तर तो वेगळा मुद्दा आहे. तर बावन्न सालची गोष्ट सांगतो तुम्हाला. काँग्रेसच्या अंतर्गत दोन प्रवाह, डावे उजवे, आणि हे दुसरे प्रवाह, की अर्थव्यवस्था महत्त्वाचीच आहे ना, अर्थव्यवस्था ही सिरियसली घेण्याची गोष्ट आहे. म्हणजे ज्या पक्षांना उदाहरणार्थ त्या काळात हिंदू महासभा सावरकरांचा, ज्यांना मुख्य प्रश्न हिंदुत्वाचं रक्षण हा हो होता, त्यांना अर्थव्यवस्था वगैरे गोष्ट फारशी महत्त्वाची नाही वाटायची. शेतकऱ्यांचे प्रश्न हा महत्त्वाचा मुद्दा नव्हता त्यांच्यासाठी. त्यामुळे त्यांच्या जाहीरनाम्यात ह्या गोष्टी केवळ उल्लेख हवा म्हणून काहीतरी यायचं, आलंच पाहिजे म्हणून, पण अदरवाईज ते त्यासाठी सिरियस नव्हते. मग त्यामुळं प्रत्यक्षात संघर्ष कोणाचा झाला की हे महत्त्वाचे जगण्याचे प्रश्न आहेत ना, ज्यांच्यामध्ये जगण्याचे प्रश्न सोडवण्याचे काहीतरी आश्वासन होती त्यांच्या त्यांच्यातच शेवटी संघर्ष होणार ना. असो, तर बावन्न सालच्या निवडणुकीच्या बाबतीत आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करत होतो. तर डाव्यांच्या अंतर्गत परत तो जो मागाचा मुद्दा आहे ना की हायपर डावे, असं मी तुम्हाला मागच्या एका म्हटलं होतं की ज्यांनी तेलंगणाची चळवळ सुरू केली, नंतर त्या काळामध्ये नक्षलवादाची अजूनही ती सुरूच आहे त्यांची चळवळ, आणि मग मध्ये ज्यांना आपण कम्युनिस्ट म्हणतो तेव्हा ते कम्युनिस्ट एकत्र होते, एकच होते, म्हणजे डावे उजवे असे हे अंतर्गत तुम्हाला मी भेद सांगितले. पुढे मग चीनच्या आक्रमणानंतर काही लोकांनी पक्ष सोडला आणि ते डावे कम्युनिस्ट म्हणून पुढे आले. मग उजवे कोण राहिले, तर उजवे म्हणजे अर्थात डांगे वगैरे लोक ते उजवे राहिले. परत त्यांच्यातही फूट पडली, त्यांनी डांग्यांना बाहेर करून टाकलं. कारण का तर म्हणजे डांगे इंदिरा गांधींच्या बाजूला असतात म्हणून डांगे लाईन नावाचा एक वेगळाच प्रकार सुरू झाला. डांगे प्रॅक्टिकल होते आणि हा प्रॅक्टिकलनेस त्यांनी टिळकांच्याकडनं घेतलेला. एक व्यवस्था असतेच आणि ती व्यवस्था व्यक्तीवरती प्रभाव टाकीत असते आणि व्यक्तीची अनेक कृत्य वगैरे, मतं, भूमिका वगैरे वगैरे यांच्यावर देखील ती प्रभाव टाकते. पण काही लोक अशा प्रकारच्या व्यवस्थेला ओलांडून पलीकडचं पाहू शकतात. आता उदाहरण सांगतो तुम्हाला मी. विनोबा भावे हे ब्राह्मण, कोकणस्थ ब्राह्मण, म्हणजे त्या काळच्या अपेक्षेप्रमाणे त्यांनी शिष्य कोणाचा व्हायला पाहिजे, टिळकांचा व्हायला पाहिजे, पण नाही झाले. टिळकांचं गुरुत्व नाकारून ते गांधींकडे गेले आणि गांधीजींनी त्यांनी गुरु मानलं. दुसरा मुद्दा डांग्यांचा, म्हणजे कोणत्या अर्थाने डांग्यांचा वेगळ्या पद्धतीने त्यांनी भले टिळकांच्याकडून स्फूर्ती घेतली, पण ती स्फूर्ती कशाची होती? स्फूर्ती अशी होती की डांग्यांनी कामगारांची सेवा करावी, कामगार संघटना चालवावी, आणि ती चालवली. मुंबईमध्ये जे युनियनचं आपल्याला दिसतं जाळं पसरलेलं पूर्वीच्या काळामध्ये, त्याच्यासाठी जबाबदार असणाऱ्या लोकांच्या मध्ये डांगे हे क्रमांक एक वरती आहेत, लक्षात घ्या. आणि डांग्यांची पत्नी उषाताई, तर उषाताईंचं आत्मचरित्रच आहे, प्रसिद्ध आहे. तर त्याच्यावरूनच तुमच्या लक्षात येतं की काय या लोकांनी कामं केलेली आहेत. गिरणी कामगारांच्यासाठी डांगे आणि उषाताई यांनी जे काही केलं तर ते सगळे लोक डांग्यांच्यावरती जीव टाकायचे. उषाताईंना मुलगी झाली, रोजाचा जन्म झाला, रोजा नाव ठेवलं त्या मुलीचं, तेव्हा कामगार वर्गातल्या मुंबईच्या असंख्य स्त्रिया म्हणजे हजारोंच्या संख्येमध्ये उषाताईंना भेटायला, समाचार घ्यायला पंधरा वीस दिवस महिनाभर रोज हॉस्पिटलमध्ये यायच्या आणि त्या बा बाळाला बघून बाईंना काहीतरी सांगून गप्पा मारून जायच्या. हे आत्ताच्या महाराष्ट्रात शक्य आहे का? जात ओलांडून राजकारण करणारा एखादा दुसरा राजकारणी आपल्याला सापडेल सापडेल का महाराष्ट्रात? हे शोधावं लागेल. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा होते ना डांगे लाईनचे लोक, म्हणजे आपले कुमार केतकर उदाहरणार्थ त्या काळामध्ये ते जरी वर्तमानपत्र चालवायचे भांडवली महाराष्ट्र टाइम्स, पण ती लाईन त्यांची जी असायची ती डाय असायची ती अर्थात डांगे लाईन असायची. तर हे कसं आहे डाव्यांच्या अंतर्गत, कम्युनिस्टांच्या अंतर्गत. तर असे आणखीन एक काही लोक होते बघा. डांगे हा महाराष्ट्रामधला, भारतामधला फार महत्त्वाचा नेता आहे. म्हणजे भले आत्ता लोक त्यांना त्यांचं स्मरण करोत किंवा न करोत. मोहित सेन हे असेच एक डांगेवादी कम्युनिस्ट होते.
त्या डांगेंना लोक त्यावेळेला प्रेमाने डी म्हणायचे, डी म्हणजे डांगे. तर मोहित सेनचं आत्मचरित्र उदाहरणार्थ, किंवा आपल्याकडे डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी डांग्यांचं चरित्र दिलेलं, ते फार वाचनीय आहे, ते जरूर वाचावं सगळ्या लोकांनी. तर असे आणखीनही काही लोक होते डांग्यांच्या मागे गेलेले, मुळात ते उजव्या किंवा भारतीय कम्युनिस्ट पक्ष वगैरे ज्याला म्हणतो आपण त्याचे असले. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये एक डांग्यांचा खूप चांगला प्रभाव होता आणि काही डांगेवादी कम्युनिस्ट म्हणजे कॉम्रेड कडू होते त्या ठिकाणी, नंतर कॉम्रेड भागवत होते. मग नगरच्या बाहेर त्यांचा प्रभाव नव्हता आणि विशेषतः या मंडळींना विखे पाटलांची मदत असायची राजकारणामध्ये शिवाय. असो, तो वेगळा मुद्दा झाला. आणि आता अंतर्गतच मुद्दा सांगायचा झाला ना डाव्यांच्या अंतर्गत, तर आणखीन एक प्रवाह तिथे होता आणि त्या प्रवाहातल्या लोकांना ह्या प्रस्थापित कम्युनिस्टांच्या पेक्षा आपलं काहीतरी वेगळं असलं पाहिजे असं वाटायचं. मग त्यांनी एक गट तयार केला आणि त्या गटाला नाव दिलं लाल निशान गट, एल एन पी. आणि मोठे लोक होते ते सगळे, म्हणजे दत्ता देशमुख, कॉम्रेड संतराम पाटील, इकडचे व्ही एन पाटील वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यांची युनियन त्यांची असायची आणि खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी, म्हणजे उदाहरणार्थ कोतवालांची युनियन लक्षात घ्या, हे कोण काढणार ना, त्यांचा त्यांना न्याय कोण मिळणार, प्रत्येक गावामध्ये कोतवाल असायचा. तर ही मंडळी भांडायची त्यासाठी. आणि कॉम्रेड भोसले आणि लीलाताई भोसले असे हे सगळे समर्पित ज्यांना म्हणूयात. पण पुढे त्यांचंही असंच झालं ना, पुढे काय असं झालं म्हणजे त्यांनी सुरुवातीला दत्ता देशमुख सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, तर अतिशय विधानसभा गाजवणारे अत्यंत अभ्यासू की ज्यांनी विद्युत क्षेत्रात काम करणारे, म्हणजे वीज मंडळातल्या कर्मचाऱ्यांचे युनियन वगैरे उत्तम तयार केलेली. तिकडे नगरमध्ये तर खूप लोक असायचे काम करणारे वगैरे वगैरे. कॉम्रेड एस के लिमये अतिशय अभ्यासू. एस के लिमये निवडणुकीच्या राजकारणात वगैरे नसायचे, पण वर्ग वगैरे ते जे घ्यायचे ते फार महत्त्वाचे असायचे. आणि भाऊ फाटक हे एल एल एन पीचे लोक सगळे, लाल निशाण पक्षाचे गट. तर सुरुवातीला ते कम्युनिस्टांच्या पासून बाहेर पडले. काहींचा ओढा तिकडे शेतकरी कामकरी पक्षाकडे होता, बहुजनांचे काही लोक तिथे होते, जसं मी संतराम पाटलांचं नाव घेतलं, भोसल्यांचं नाव घेतलं, तशी कॉम्रेड यशवंत चव्हाण होते त्यांच्यामध्ये. पण नंतर ह्या या लोकांनी निवडणुका लढवायच्या नाहीत असं ठरवलं आणि फक्त श्रमिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करायचे गट म्हणून. म्हणजे जसं रॉयनी केलं तसंच काही प्रमाणामध्ये या लोकांची पुढची वाटचाल झाली. तर हे सगळे डावे मंडळी. आता तुम्ही म्हणाल की कमीत कमी सोशलिस्ट लोक तरी याला अपवाद असले पाहिजेत, तसं नाही, त्यांच्यातही अंतर्गत मारामाऱ्या होतात. म्हणजे त्यांच्या मारामाऱ्या कुठल्या, की एक लोहिया गट आणि एक जयप्रकाश गट.
जयप्रकाश जरी बाहेर गेले तरी लोहियांनी मात्र राजकारण सोडलं नाही. लोहिया तिथेच लोहिया तिथेच राहिले. आणि नंतरच्या काळामधले जे समाज समाजवादी उरले होते त्यांच्यात लोहियावादी गट बाजूला असा झाला आणि उरलेला जो होता त्यांच्यात तरी कुठे एकमत, त्यांच्यात आपल्या महाराष्ट्रापुरतं एस एम जोशींचा गट वेगळा, नानासाहेब गोऱ्यांचा गट वेगळा, संयुक्त समाजवादी आणि प्रजा समाजवादी असे सगळे अंतर्गत असायचे. आणि या सगळ्यांनी मिळून हे सगळे काँग्रेसचे विरोधक, पण काँग्रेसच्या आणि त्यांच्या कार्यक्रमात काही प्रमाणामध्ये नक्कीच साम्य असायचं ना. पण काँग्रेसचा मध्यम मार्ग लसावी हे काही बाबतीत जरा टोकाची भूमिका घ्यायचे. त्यामुळे लोक मतदान करताना काँग्रेसला करायचे आणि या भांडवलावरती काँग्रेसने कित्येक वर्ष महाराष्ट्रावरती सत्ता संपादन केली, राज्य केलं महाराष्ट्रावरती. आता यावर कुणी म्हणेल की बाबा समाजवादी वगैरे सोडा सगळ्यांकडे, पण निदान बावन्न सालच्या निवडणुकीत जो पहिल्यांदा उतरला पक्ष इतरांच्यासारखाच अर्थात शेतकरी कामकरी पक्षासारखा वगैरे, तो म्हणजे भारतीय जनसंघ पक्ष. आणि तो का निर्माण झाला? कारण राजकीय पक्ष हिंदुत्वाचं समर्थन करणारा जो होता हिंदू महासभा, तो त्या गोडसेंच्या कृत्यामुळं बदनाम झाला होता. मग आता हिंदुत्वाचा पक्ष पाहिजे तर यांनी तो पक्ष काढला, त्याचं नाव भारतीय जनसंघ. या पक्षाला तरी कमीत कमी ही लागण होऊ होऊ नये अंतर्गत मतभेदांची असं एखाद्याला वाटेल, पण तसं समजायचं काही कारण नाही. शेवटी सगळे पक्ष हे राजकीय पक्ष असतात, त्यांना कुठे ना कुठं आपली धोरणं राबवण्यासाठी का होईना सत्ता हवी असते. त्यामुळे सत्तेचा उपयोग स्वतःसाठी कुणी करते का आयडिओलॉजीच्या ॲप्लिकेशनसाठी करते हा वेगळा मुद्दा आहे, पण सत्ता लागते. तर मग तिथे सुद्धा नंतरच्या काळामध्ये एक वाजपेयींचा एक साधारणपणे विचार आणि दुसरा बलराज मधोक यांचा विचार यांच्यामध्ये संघर्ष झाला. मधोकांच्या म्हणण्याप्रमाणे दुसरे जे लोक आहेत जनसंघामध्ये ते पुरेसे हिंदू समर्थक नाही आहेत, पुरेसे हिंदुत्वाचे रक्षक नाही आहेत, म्हणून मधोक मधोक बाहेर पडले आणि त्यांनी त्यांचा एक वेगळा पक्ष काढला, तो चालला नाही, हा भाग वेगळा. तर मुद्दा काय आहे की पक्षांतर्गत मतभेद आणि त्यामुळं पक्ष फुटणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे, त्याला फार जुनी परंपरा आहे आणि अलीकडच्या काळातल्या गोष्टी आपण बघतो, त्याच्यामुळे आपल्याला जरा आश्चर्य वाटत असेल तर वाटायचं कारण नाही. जसं शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, शिंदे आणि ठाकरे यांच्या, तिकडे राष्ट्रवादीचे देखील दोन राष्ट्रवादी झाले, पवार साहेबांनी अजित पवार यांचे. तर हे चालतं. धन्यवाद. संपूर्ण भारत बौद्धमय करीन अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिज्ञा होती तिचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. जसा तिला एक धार्मिक अर्थ आहे तसा तिला राजकीय अर्थ सुद्धा आहे. भारताने आपल्या राज्यघटनेमध्ये किंवा अगोदरपासूनच तो ते वारं वाहत होतं, ॲक्सेप्ट काय केलं होतं तर लोकशाही राज्यपद्धती. तर लोकशाही राज्यपद्धतीसाठी हिंदू धर्म हा योग्य नाही, कारण तो तिथे विषमता आहे, त्यासाठी योग्य धर्म बौद्ध धर्म आहे, हे बाबासाहेबांचं मत होतं. आणि म्हणून त्याचं इंडिकेट करणाऱ्या काही गोष्टी, राज्यचिन्ह अशोक चक्र आणि ते सारनाथचे चार सिंह हे बाबासाहेबांनी आणले, ते या कारणामुळे आणलेले आहेत.